सभागृहामध्ये स्वच्छता अभियानाच्या विषयीची बैठक ही आयोजित करण्यात आली. या बैठकीच्या निमित्तानं गावामधले सगळे प्रतिष्ठित नागरिक आणि नगर परिषदेचे सगळे सेवक हे आम्ही बोलवले. खूप चांगल्या पद्धतीनं बैठक झाली. कराड शहराला मागं सातत्यानं स्वच्छ सर्वेक्षणमध्ये बक्षीस मिळत आलेलं आहे. माझी वसुंधरा योजनेमध्ये देखील बक्षीस मिळत आलेलं आहे. मागच्या 2 वर्षामध्ये काही कारणांनी आपल्याला बक्षीस का मिळालं नाही याच्याविषयी चर्चा झाली आणि भविष्य काळामध्ये आपल्या कराडला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये कसं राज्यामधलं प्रथम बक्षीस मिळू शकेल याच्यासाठीचा इत्थंभूत आराखडा हा आपण तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये एखादी समिती जाणकार लोकांची स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित कराड शहराला मागे जसं पहिल्या क्रमांकाचं विभागात बक्षीस मिळत होतं तसंच बक्षीस कसं मिळू शकेल याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून लागेल ते सहकार्य आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा लागेल ती मदत करण्याचा शब्द दिलेला आहे. मला खात्री वाटते की परत एकदा आपल्या कराडला स्वच्छ सर्वेक्षणाच्या बाबतीमधलं गतवैभव प्राप्त करण्यासाठीचा प्रयत्न हा सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नामधून होईल असा माझा विश्वास आहे.
त्याच्या काही आता समस्या आल्या त्या अनेक दिवसापासूनच्या आहेत. त्याच्यामध्ये मग दुर्गंधीचा प्रश्न असेल, धुराचा असेल, तिथं येणारं पाणी असेल, या सगळ्या अडचणी अनेक वर्षापासून आहेत. आता आपल्या माध्यमातून ह्या किती दिवसात पुढे सोडवल्या जातील असं सांगण्यात येईल?
आता पहिल्यांदा आम्ही त्याचं सर्वेक्षण करू की आता त्याची उपाययोजना नेमकी काय करायला लागेल आणि ते स्टडी केल्यानंतर आपल्याला ते करणं गरजेचं आहे, कारण कराडचा विस्तारित भाग म्हणून त्या परिसराला ओळखलं जातं आणि वाढीव भागामध्ये सगळे सुशिक्षित, जाणकार आणि विभागामधले चांगले लोक, चांगल्या कुटुंबातले लोक राहतात आणि त्यामुळं त्यांना अशा दुर्गंधीमध्ये राहायला लागणं किंवा तिथं काही हेल्थ इश्यूज निर्माण होतील असं होऊ नये याच्यासाठी आपण एकदम वॉर फुटिंगवर कामकाज करू एवढं मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो.